सगळ्यांचे चेहरे पडलेले कुटुंब मला भेटलं. खात्यापित्या घरचं पण दुःखित मला वाटलं. माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं. मी जवळ जाऊन म्हटलं, का हो तुम्हाला काही झालंय का? तुमच्यापैकी कोणाला काही झालंय का? तिन्ही सांजेला असं बसताय, कोणी गेलंय का? कुटुंब प्रमुख आजोबा उठले, सोडून मोठा उसा, डोळे तांबडे लाल, बहुतेक रडले होते ढसाढसा. अरे ऐक तुला सांगतो, आम्हा कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय, आम्हा कुटुंबियांचं एक एक मत वाया गेलंय. आता हा नातू बघ ना नुसता जीवाला घोर आहे, आता हा नातू बघ ना नुसता जीवाला घोर आहे. रे सभेला जायचं घोषणा द्यायच्या त्याला फारच जोर आहे, सभेला जायचं घोषणा द्यायच्या त्याला फारच जोर आहे. बरं एवढं करून मतही दिलं तरी याचं भागत नाही, एवढं करून मतही दिलं तरी याचं भागत नाही. याच्या नेत्याचं इंजिन आजपर्यंत सत्तेच्या स्टेशनला लागत नाही, याच्या नेत्याचं इंजिन आजपर्यंत सत्तेच्या स्टेशनला लागत नाही. वा मग ती सभा, ती गर्दी, तो आवाज, त्या घोषणा, याचं पुढं काय झालं असं करत करत याचं मत मात्र तीन चार वेळा वाया गेलं. दुसऱ्या नातवाचं आणि त्याच्या नेत्याचं सेम टू सेम लाईफ आहे, दुसऱ्या नातवाचं आणि त्याच्या नेत्याचं सेम टू सेम लाईफ आहे. ना करिअर में ग्रोथ है ना जिंदगी में वाईफ है, ना करिअर में ग्रोथ है ना जिंदगी में वाईफ है. अरे बाबा वारशानं फक्त पैसा येतो, कर्तृत्व येत नाही. अरे बाबा वारशानं फक्त पैसा येतो, कर्तृत्व येत नाही. भारतभर चालून तुझी पावले दमली, पण हात काही चालत नाही, पण हात काही चालत नाही. मुलाला बरं का राजकारणातलं फार कळतं, आता या मुलाला बरं का राजकारणातलं फार कळतं. याचं मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळतं, याचं मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळतं. चुकली वेळ झाला खेळ वेगळं संधान साधलं, चुकली वेळ झाला खेळ वेगळं संधान साधलं. एका साहेबाचं घड्याळ दुसऱ्या साहेबांनी हातावर घातलं, एका साहेबाचं घड्याळ दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातामध्ये घातलं. नवा साहेब घड्याळ तेच पुन्हा वेळ पाळू का, नवा साहेब घड्याळ तेच पुन्हा वेळ पाळू का, जुन्या साहेबासोबत राहून तुतारीतून आवाज काढू का, तुतारीतून आवाज काढू का. मग ते वय, तो परिवार, ती निष्ठा, याचं पुढं काय झालं असं करत करत याचं मत मात्र वाया गेलं. आता ही सून तशी धाडसी म्हणायची, जर कोणी नडलं ना की घरातला बाण काढायची. आता ही सून तशी धाडसी म्हणायची, जर कोण नडलं ना तर घरातला बाण काढायची. मी कित्येकदा म्हटलं, सुनबाई बाण जपून वापरायचा असतो ग, जर हातातनं निसटला तर तो परत येत नसतो ग. मग जी मनात भीती नव्हती ती खरी झाली. अहो जिथे शब्दानं, अहो जिथं शब्दानं आग लागायची तिथे हातामध्ये मशाल आली. तो बाण, तो बाणा, ते सैनिक यांच्यात असं काय झालं असं करत करत यांच्यामधचं मत मात्र वाया गेलं. आता ही बायको बर का, आता ही बायको बर का, ही घडवेल तेच घरात घडतं. आता ही बायको बर का, ही घडवेल तेच घरात घडतं. नाव हिचं लक्ष्मी, हिला कमळ फार आवडतं. नाव हिचं लक्ष्मी, हिला कमळ फार आवडतं. मग मी लगेच पुढे जाऊन प्रश्न विचारला, माझी उत्सुकता त्यांना दिसली असेल. अहो कमळ तर जिथल्या तिथंच आहे, मग यांचं मत वाया गेलं कसं? अहो कमळ तर जिथल्या तिथंच आहे, मग यांचं मत वाया गेलं कसं? आजोबा म्हणाले, ती दुःखात नाहीये तशी, पण तिची तळमळ आहे. ती दुःखात नाहीये तशी, पण तिची मनात तळमळ आहे. कारण ज्यांच्या विरोधात मत दिलं त्यांच्याच हातात आता कमळ आहे, त्यांच्याच हातात आता कमळ आहे. अहो हे विरोधक आणि हे सत्ताधारी, अहो हे विरोधक आणि हे सत्ताधारी यांच्यात असं काय झालं? असं करत करत यांचं मत मात्र वाया गेलं. त्यामुळे पुढाऱ्यांनो तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हटला म्हटला ना, अहो पुढाऱ्यांनो तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हटलात ना की हाच माझा पक्ष आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आमचं तुमच्याकडे लक्ष आहे, आमचं तुमच्याकडे लक्ष आहे. त्यामुळे इथून पुढे एका एका मताची, आम्ही दिलेल्या एका एका मताची किंमत जरा तरी ठेवा. त्यामुळे इथून पुढे तरी आम्ही दिलेल्या एका एका मताची किंमत जरा तरी ठेवा. मतदारांनो मतदान करा आणि लोकशाहीला जिवंत ठेवा. मतदारांनो मतदान करा आणि लोकशाही जिवंत ठेवा. धन्यवाद.